हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
इतके गारपीट वाढली, तुम्ही काय करा, एखाद्या तज्ज्ञाला 10 लाख रुपये द्या, या गारपिटीचे कारणं काय आहेत सांगा. कोणी तुम्हाला सांगायला तयार नाही, कारण की ते कोणी सांगणार देखील नाहीत. पण मी तुम्हाला सगळे कारणं, मला 15 वर्ष गेले या गारपिटीबद्दल, तर त्याचे खरे कारणं सांगतो की त्याच्यामधलं एक कारण की पृथ्वीचं तापमान वाढल्यामुळं, इथं सोप्या भाषेत सांगतो मराठीमध्ये की इथं ऊन तापायलं आहे, इथं ऊन तापलं की काय होतं, इथं हवेचा कमी दाब तयार होतो. हवेचा कमी दाब तयार झाला की वारे जास्त दाबाकडून कमी दाबाकडे येतात. अफगाणिस्तानचं बाष्प आपल्याकडं कधीच येत नव्हतं, पण इथं ऊन तापल्यामुळं ते इकडं खेचल्या जातं आहे. तसेच दिल्लीचं बाष्प आपल्याकडं कधीच येत नव्हतं, पण ते बाष्प काय व्हायलं, इथं ऊन तापलं की ते जवळजवळ यायलं. आणि मध्य प्रदेशमध्ये सगळ्यात जास्त गारपीट होत असते, तर मध्य प्रदेशमध्ये सातपुडा पर्वत आहे आपल्या बाजूला, तर त्या सातपुडा पर्वत हलकून कधी बाष्प येत नव्हतं, पण इथं ऊन तापायलं, त्याच्यामुळं काय होईल की ती बाष्प इकडे येलं आणि त्याच्यामुळे ही गारपीट वाढली. खरं गारपीट होण्याची कारणे काय आहे तर हे, पण गारपीट कुठं होते, जिथं जिथं खडकाची, जिथं डोंगर भाग आहे, खडक आहे, त्या ठिकाणी गारपीट होते. आणि जिथं काळीची जमीन आहे तिथं गारपीट होत नाही, फक्त झाली तरी बोरा एवढेले होते. म्हणून ही एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तसेच चक्रीवादळाबद्दल सांगतो. दरवर्षी समुद्रामध्ये काय होतं, 10 ते 12 चक्रीवादळ होतात. आता मागं थंडीला सुरुवात झाली होती, पण काय झालं, बंगालच्या खाडीमध्ये एका पाठोमाग 2 चक्रीवादळ तयार झाले आणि त्याच्यामुळं आपल्या इकडं आता पाऊस पडणार आहे उद्याचा, म्हणजे 15, 16, 17पासून ते 24 दरम्यान पाऊस पडणार आहे. तर मग हे चक्रीवादळ काय करतात, आपण देवाला प्रदक्षिणा कशी घालतो, सोयशी घालतो, पण हे चक्रीवादळं उलटी फिरतात, अशी उलटी. तर याच्या मध्यभागी एक डोळा असतो, मग तो डोळा जिथून गेला तिथं पाऊस जास्त पडतो. आणि या चक्रीवादळाला 3 पंख असतात. एक पंख 5000 किलोमीटरचा असतो आणि दुसरा पंख 3000 किलोमीटरचा असतो आणि तिसरा पंख 300 किलोमीटरचा असतो. तर ते चक्रीवादळ बंगालच्या खाडीमध्ये नुसतं असं फिरलं की त्याच्या नुसत्या एका पंखानं महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो. मागं एक तारीख सांगितली होती शेतकऱ्यांनो, 11 ऑक्टोबर ते 16 ऑक्टोबर आपण आपला कापूस आणि सोयाबीन गोळा करून वेचून घ्यावे, कारण की मला माहीत होतं एक पंख नेमका आपल्या इथं येऊन आदळणार आहे, त्याच्यामुळं पाऊस 16 तारखेला पडणार आहे. मी त्यावेळेस सांगितलं होतं आणि शेवटी तसंच झालं. पण सगळ्या शेतकऱ्यांची त्यावेळेस सोयाबीन वाचली. पण आता देखील उद्याचा पाऊस येणार आहे. काय होईल, एक चक्रीवादळ काय होईल, खाल्ल्या भागातून आधी मुंबईकून असं कर्नाटक मार्गे जाणार आहे. त्याच्यामुळं पश्चिम महाराष्ट्रात जास्त पाऊस पडणार आहे. तुम्हाला टीव्हीमध्ये दिसत की पश्चिम महाराष्ट्रात पुणेकड मुंबईकड खूप पाऊस झाला म्हणून तुम्हाला टीव्हीला बातमी दिसत 2-3 दिवसांना. म्हणून त्याच्या पाठीमागं हे चक्रीवादळ गेलं की लगेच त्याच्या पाठीमागं दुसरं एक चक्रीवादळ येईल की त्याचा पाऊस पुन्हा 19, 20, 21, 22, 23, 24पर्यंत ते देखील पाऊस येणार आहे. म्हणून तुम्ही शेतीतली काय कामे असं ते करून घ्यावे. तसेच हे चक्रीवादळं चांगले कामे करतात आणि वाईट कामे करतात, या गोष्टी तुम्हाला कोणीच सांगणार नाही. कारण की दरवर्षी हिवाळ्यामध्ये पाऊस कशामुळे पडतो तुम्ही काय करा, एखाद्या तज्ज्ञाला विचारा, तुम्हाला कोणी सांगणार नाही. तर त्याचं कारण काय आहे की हेच कारण सांगतो की दरवर्षी समजा थंडीला सुरुवात झाली की काय होतं, विशाखापट्टणम आहे, विशाखापट्टणमच्या तिथं काय होतं, शेवटचा एक चक्रीवादळ तयार होतं आणि ते असं उलटं फिरत फिरत तिथून छत्तीसगड जातं, छत्तीसगडहून वाराणसी, वाराणसीहून हिमालयाकडं बर्फ पडण्यासाठी जातं. दरवर्षी शेवटचं चक्रीवादळ. पण 2018पासून काय झालं की चक्रीवादळं थंडी सुरू झाली की कुठं तयार व्हायलेत, श्रीलंकेजवळ तयार व्हायलेत. मग श्रीलंकेजवळ तयार व्हायलेत, आपल्या इथं ऊन तापायलं, मग काय व्हायलं, मग तिथून त्याचा मार्ग कसा झाला की श्रीलंका, श्रीलंकेहून तामिळनाडू, तामिळनाडूहून केरळ, कर्नाटक, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश. त्याच्यामुळं हिवाळ्यामध्ये पाऊस कशामुळं पडायला, तर त्याचं मेन कारण हे. हे झालं चक्रीवादळाबद्दल. आता विजेपासून स्वतःचं रक्षण करायचं. वीज म्हणजे कोणती ही वीज नाही, आकाशातील वीज. तर सुरुवातीला सांगतो, बरेच जण असं म्हणतात की पायाळू माणसावर वीज पडते. इथून पुढं लक्षात ठेवायचं, पायाळू माणसावर कधीच वीज पडत नाही. पण पायाळू माणसाला आपले घरचे काय करतात की वीज पडू नये म्हणून काय करतात, त्याला तांब्याचं कडं घालतात. इथून पुढं तांब्याचं कडं घालत जाऊ नका, तांब्याचं कडं घातलं की उलट त्याच्या अंगावर वीज पडते. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि विजा चमकायला लागल्या आणि तुम्ही तांब्याचं कडं घेऊन शेतात जा, बिलकुल तुमच्या अंगावर वीज पडणार. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची, पायाळू माणसावर वीज कधीच पडत नाही, हे मात्र तुम्ही लक्षातच ठेवायचं. तसेच या विजा नेमक्या कुठं पडतात हे तुम्हाला सविस्तर सगळा विषय सांगतो की तुमच्या गावामध्ये आतापर्यंत कधीच वीज पडली नाही, पडली पण गावाच्या बाहेर पडली, बरोबर आहे ना? तर तुमच्या गावामध्ये मंदिर कुठं आहे? तुमच्या गावामध्ये आतापर्यंत तुम्ही झोपेमध्ये असताना इतक्या वर्षापासून इथं गाव वसलं असताना तर तुमच्या विजा कोणी वाचविल्या असतील माहिती आहे का? तर या मंदिरावरल्या कळसानं वाचविल्या. हे जे मंदिरावर कळस आहे ना, त्या कळसानं वाचविल्या.
कारण की त्याचं खरं कारण सांगतो की भविष्यामध्ये इतक्या विजा पडतील तुमच्या गावात कधीच वीज पडणार नाही. पडली तरी मंदिर ओढून घेणार ते कळस आणि तिथंच लगेच संपून टाकणार. कारण की हे जे मंदिर आहे या मंदिरावर जे कळस बसलेलं आहे हे कास धातूचं बसलेलं आहे. तर आठवा तुम्ही आपल्या इथं तुमच्या गावामध्ये काशाच्या वाट्या असतील, काशाच्या प्लेट आहेत का नाहीत? असेल गाव घरी. तर काशाच्या वाट्या काशाच्या प्लेट कशामुळे राहायच्या? आमचंच उदाहरण सांगतो की काय व्हायचं, पूर्वी ना पाऊस सुरू व्हायचा, मग आमचे आजी आजोबा काय करायचे, पाऊस सुरू झाला आम्ही लहानपणी उगाच बघायचो की ती प्लेट काय करायचे, आमचा वाडा समजा इथं, तर इथून ती प्लेट घ्यायचे आणि म्हणायचे त्या त्या कोपऱ्यात नेऊन तिथं टाक. मग आम्ही विचारायचं ही कशामुळं, मग वीज पडली की गावात कुठं जरी वीज पडली की ती प्लेट काय करणार, ओढून घेणार आणि तिथंच जमिनीमध्ये नेऊन पोहोचणार. कारण की कासं धातू असा आहे, वीज ओढून घेतं आणि तिथं ती लोक करून टाकतं. म्हणून ज्या ज्या गावामध्ये मंदिर आहे त्या तिथले काय झालं की वीज त्या गावामध्ये पडत नाही, पडते पण गावाच्या बाहेर पडते. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तर विजेचं सगळ्यात महत्त्वाचं कारण सांगतो की आकाशातील वीज एक नैसर्गिक आपत्ती आहे. या पृथ्वीचा पृष्ठभाग ऋणभारित असतो, वातावरण धनभारित असते आणि या वातावरणामधून सतत इलेक्ट्रॉन वाहत असतात. जर विजा नाही पडल्या तर पृथ्वी आणि वातावरणातला विद्युत समतोल 5च मिनिटात संपुष्टात येईल. म्हणून विजा पडणं चांगलं आहे, पण विजा पडणं वाईट आहे. मग वाईट कशामुळं की या विजा आपल्या गाईवर, म्हशीवर, बैलावर, आपल्या मजुरावर, माणसावर पडतात. म्हणून विजा पडणं वाईट आहे, पण विजा पडणं चांगलं आहे. चांगलं कशामुळं की जिथं विजेचा पाऊस पडतो तिथलं पीक जोरात येतं. ज्या भागात विजेचा पाऊस पडतो आणि त्यांची पेरणी होते त्यांचं पीक जोरात येतं आणि त्यांना उतार येतो. त्याचं कारण की या विजेच्या पावसामध्ये या पाण्यामध्ये नायट्रेट ऑक्साईडचं प्रमाण असतं आणि नायट्रेट ऑक्साईड काय करतं, पिकाची वाढ जोमाना करतं, पीक भरभराटीनं वाढतं. म्हणून ही गोष्ट सगळ्यांना देखील लक्षात ठेवायची. तसेच या विजा नेमक्या कुठं कुठं पडतात ते सांगतो. 15 मे ते 30 मे दरम्यान ज्या भागात अवकाळी पाऊस पडतो तिथं विजा पडतात. विजा पावसाळ्यापूर्वी जास्त पडतात आणि विजा एप्रिलमध्ये आणि जूनमध्ये एक जास्त पडतात. आणि विजा पडण्यामध्ये काय होतं की विजा कधी पडतात तर विजा दुपारनंतर जास्त पडतात आणि विजा पडून मरण्यामध्ये स्त्रियापेक्षा पुरुषाच्या अंगावर विजा जास्त पडतात. म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायची. आणि आपल्या देशामध्ये मध्य प्रदेशमध्ये 1 नंबर विजा पडतात आणि महाराष्ट्राचा 2 नंबर आहे. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवावी. तसेच खुल्या मैदानामध्ये 27% विजा पडतात, झाडाखाली 16%, पाण्याजवळ 13%, जिथं मोबाईलचा टावर आहे तिथं 4-5% हे विजा पडण्याचे कारण आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की विजा चमकायला लागल्या की काय करायचं, विजाचा आवाज सुरू झाला की आपण आपलं शेतात असलो तर आपण आपल्या मजुराला म्हणायचं तू सरळ घराची वाट धर, कुठं झाडाखाली थांबायचं नाही. जिथं जिथं हिरवं झाडं असतं त्या झाडाखाली थांबायचं नाही, आंब्याच्या झाडाखाली थांबायचं नाही, चिंचाच्या झाडाखाली थांबायचं नाही, नारळाच्या झाडाखाली थांबायचं नाही, कारण की नारळाच्या झाडावर देखील वीज पडते. म्हणून ही गोष्ट देखील लक्षात ठेवायची. तसेच जिथं लाईटचा ट्रान्सफॉर्म असतो त्याच्यावर देखील वीज पडते, म्हणजे जिथं जिथं आर्थिंग भेटते तिथं वीज पडते, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि लोखंडी पोल असेल तर बिलकुल त्याच्यात देखील वीज पडते, आणि हे वायरलेसचं टावर आहे त्याच्यावर देखील वीज पडते. तुम्ही काय करा, तिथं जर शेजारी असले तर तिथले एखादी म्हैस असली तर आपली म्हैस पळून जाते म्हणून काय करतात, साखळदंडानं त्या टावरला बांधतात, कारण की त्याला लोखंड असतं. पण आता इथून पुढं त्याला बांधत जाऊ नका, कारण की आमच्या गावातलीच घटना सांगतो. काय झालं, हे टावर काय करतं, वीज ओढून घेतं पण ते जमिनीत नेऊन पोहोचतं, ते वीज वळतं जमिनीत पोहोचतं, पण तुम्ही जर त्याचं असताना असा हात लावला तर तुम्हाला शॉर्ट बसतं. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची, विजा चमकत असताना त्या टावरच्या बाजूला हात ठेवायचा नाही, ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तर तसेच या विजा कुठं कुठं पडतात की जिथं जिथं लोखंडी पोलं असतात त्या लोखंडी पोलं पडतात, पण त्या जमिनीमध्ये नेऊन त्याचा नुसता त्याचा आवाज होतो, म्हणून ही गोष्ट देखील लक्षात ठेवायची. तसेच.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.